मित्रांनो, स्वागत आहे किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. या चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव. आजच्या मितीला कांदा बाजारभावामध्ये काय अपडेट झालेले आहे, महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. सुरुवातीला चॅनलला नवीन असाल, चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त शेअर करा व नवीन नवीन माहितीसाठी बेल आयकॉन दाबून प्रेस करा. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारभावाविषयी आपण माहितीपर व्हिडिओ टाकलेला. महत्त्वाच्या बाजारपेठेचा विचार जर केला तर महाराष्ट्रामध्ये आज कांद्याचे बाजारभाव सगळीकडे स्थिर असल्याचे दिसत आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेमध्ये आज कांदा 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, काही ठिकाणी 40 रुपयापर्यंत गेलेला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील कांदा बाजारभाव, त्याचबरोबर सोयाबीन बाजारभाव आपण या चॅनलच्या माध्यमातून टाकत असतो.
27, 24.5, बोला 24.5, 27, 27 रुपये, 27.5, 28.
मध्ये आजच्या मितीला जर कांदा बाजारभाव जर बघितला तर सरासरी 30 रुपये सगळीकडे बाजारभाव झालेला आहे. सर्वात कमी बाजारभाव 2400 रुपये, सर्वाधिक बाजारभाव 36 रुपये वैजापूर या ठिकाणी आहे. मलकापूर 24 रुपये, वैजापूर 36 रुपये. सरासरी कांदा बाजारभावामध्ये आज मोठ्या प्रमाणात वाढ झालेली आहे. महाराष्ट्रात मलकापूर या ठिकाणी 2425 रुपये सर्वात जास्त बाजारभाव आहे, तर वैजापूर या ठिकाणी 36 रुपये बाजारभाव आहे. त्याचबरोबर महाराष्ट्रातील कराड या ठिकाणी 3200 3300 रुपयापर्यंत बाजारभाव गेलेला आहे. त्याच्यानंतर संगमनेर या ठिकाणी आज 3526 रुपये बाजारभाव आहे, 3600 रुपयापर्यंत सर्वाधिक बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाचे कांदा बाजारभाव, लेटेस्ट बाजार अपडेट, त्याचबरोबर सोयाबीन बाजारभाव व शेतीविषयक ज्या समस्या असतील त्याच्यामध्ये कांदाचे तणनाशक, गहू तणनाशक, सोयाबीनचे फवारे यांच्याविषयीचा आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपण बाजार टाकत आहे. गेल्या काही दिवसापासून कांद्याच्या बाजारभावामध्ये मोठी घट चाललेली होती, परंतु आता कांदा बाजारभाव सावरलेला दिसत आहे. महाराष्ट्रात किंवा केंद्रात बदललेले कांदा धोरण, त्याचबरोबर आवक यांच्यावरती कांद्याचा बाजार स्थिर असतो. आजच्या मितीला जर बघितलं तर 30 रुपये सरासरी सगळीकडे बाजारभाव स्थिर आहे. महाराष्ट्रात येत्या काही दिवसामध्ये कांद्याच्या बाजारात मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची शक्यता आहे. कारण का बघा, काही मार्केटमध्ये कांद्याची आवक वाढलेली असली तरी काही ठिकाणी कांद्याची आवक स्थिर झाल्याची दिसत आहे. आज आपण जी आवक बघणार आहोत ती महाराष्ट्रातील नाशिकमधले भरपूर बाजारभाव कसे आहेत. भरपूर बाजारपेठ नाशिकमध्ये आहे, त्याच्यामध्ये लासलगाव असेल, विंचूर असेल, निफाड असेल, त्याचबरोबर इतर महत्त्वाची बाजारपेठ आपण बघणार आहोत. सुरुवातीला पहिली बाजारपेठ आपल्याला जी बघायची आहे ती आहे बघा महाराष्ट्रातील कृषी उत्पन्न बाजार समिती निफाड. जास्तीत जास्त बाजार दर आहे या ठिकाणी 2620 रुपये, सरासरी 2300 रुपये व कमीत कमी दर जो आहे तो 1000 रुपये आहे. आणि जी काय खाद आहे, खाद जी या ठिकाणी गेलेली आहे ती 400 रुपये गेलेली आहे. त्यानंतर 2 नंबरचा महत्त्वाचा बाजारपेठ जी आहे इथे आज बाजारभाव जो होता विंचूर जास्तीत जास्त 3000 रुपये, सरासरी 2400 रुपये, सर्वात कमी बाजारभाव 1000 रुपये आहे. तर खाद जी आहे ती 550 रुपये प्रति क्विंटल आहे. आवक जी आलेली आहे 120 क्विंटल आवक आलेली आहे. त्याच्यानंतर विंचूरचा विचार जर केला तर विंचूरमध्ये बाजार थोडासा अप झालेला आहे, कारण इथं आवक मोठ्या प्रमाणात घटल्यामुळे बाजारात मोठ्या प्रमाणात बाजारभाव वाढ झालेली दिसत आहे. त्यानंतर पुढची बाजारपेठ जी आहे लासलगाव, महाराष्ट्रातली सर्वात महत्त्वाची बाजारपेठ, 891 क्विंटल आवक या ठिकाणी आलेली आहे. सर्वात जास्त दर जो आलेला आहे 3000 रुपये, सर्वात कमी दर जो आलेला आहे 1000 रुपये. खाद जी आलेली आहे ती 500 रुपये. सरासरी बाजारभाव या ठिकाणी आहे 2400 ते 3000 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लासलगावचा विचार जर केला, लासलगावमध्ये बाजार मोठ्या प्रमाणात स्थिर आहे. त्यानंतर मनमाड 2400 ते 2700 रुपये, सरासरी बाजारभाव 2100 ते 2300 रुपये, कमीत कमी 1800 ते 2000. खाद जी आलेली आहे 200 ते 1000 रुपये आलेले आहे. मनमाडचा विचार जर केला, मनमाडमध्ये आवक मोठ्या प्रमाणात घटल्यामुळे बाजारभाव अप होण्याची शक्यता आहे. पुढचा महत्त्वाचा बाजारपेठ जे आहे पिंपळगाव बसवंत, आवक जी आलेली आहे ती 100 नग, जास्तीत जास्त बाजारभाव 3080 रुपये प्रति क्विंटल, सरासरी 2350 रुपये, कमीत कमी बाजारभाव 1400 रुपये. गोल्टी 400 ते 1771 प्रति क्विंटल आज पिंपळगाव बसवंत या ठिकाणी आलेले आहे. पिंपळगाव बसवंत हे नाशिकच्या लगतचं मार्केट आहे. दिंडोरी 329 नग आवक आलेली आहे. 3100 रुपये सर्वात जास्त बाजारभाव, सरासरी बाजारभाव 2400 रुपये, कमीत कमी बाजारभाव 1500 रुपये. गोल्टी 900 ते 2000 रुपये बाजारभाव दिंडोरी या ठिकाणी आहे. त्याच्यानंतर खादचा विचार जर केला, खाद 500 ते 1100 रुपये प्रति क्विंटल या ठिकाणी आलेली आहे. दिंडोरीमध्ये आवक ही मोठ्या प्रमाणात घटलेली आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ही ज्या ठिकाणी आजचा कांदा बाजारभाव हा स्थिर असल्याचा आपल्याला दिसत आहे. पुढील बाजार समिती जी आहे कळवण. कळवण या ठिकाणी आवक 600 नग आलेली आहे. 2900 3100 रुपये सर्वाधिक बाजारभाव, सरासरी बाजारभाव 2600 ते 2800 रुपये, कमीत कमी 2300 ते 2600 रुपये बाजारभाव, 2300 ते 260 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. गोल्टी गोल्टा 1400 ते 2200 रुपये. कळवणचा विचार जर केला तर बाजारभाव चांगल्या प्रकारे वाढल्याचं दिसत आहे. त्यानंतर पारनेर 22,462 इतकी विक्रमी आवक आलेली आहे. 35 रुपये सर्वाधिक बाजारभाव, 500 रुपये सर्वात कमी बाजारभाव. सर्वसाधारण बाजारभाव 2500 रुपये पारनेर या ठिकाणी आलेला आहे. त्यानंतर पारनेरचा विचार जर केला तर बाजारभावामध्ये ट्रेंडिंग आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ जी आहे ती बाजारपेठ आहे मंचरवणी. मंचरवणीला 314 क्विंटल आवक आलेली आहे. 2400 रुपये किमान दर, 3100 रुपये सर्वाधिक दर या ठिकाणी आहे. तर सर्वसाधारण दर हा 2800 रुपये आपल्याला दिसत आहे. मंचरवणीचा विचार जर केला तर आवक घटल्यामुळे बाजारभाव मोठ्या प्रमाणात वाढल्याचे आपल्याला दिसून येत आहे. मंचरवणीमध्ये 31 रुपये सर्वाधिक बाजारभाव आज मिळालेला आहे. किमान आणि कमाल दरामध्ये जास्त तफावत नसली तरी बाजारभाव इथे स्थिर आहे. येत्या काही दिवसात अजून वाढण्याची शक्यता आहे. पुढील बाजारपेठ खेड चाकण, 5000 क्विंटल आवक आलेली आहे. सर्वात कमी दर 1500 रुपये, सर्वात जास्त दर 3500 रुपये, तर सर्वसाधारण दर 3000 रुपये आपल्याला खेड चाकण या ठिकाणी दिसत आहे. खेड चाकण ही पुण्यालगतची मोठी बाजारपेठ आहे. खेड चाकणमध्ये जर विचार केला तर आजूबाजूला जास्त बाजार समित्या नसल्यामुळे इथं आवक वाढलेली आहे. त्यानंतर पुढची महत्त्वाची बाजारपेठ आपल्याला आज बघायची आहे. सरासरी एकूण बाजारभाव व त्यांचे बाजारभाव आपण आता लास्टला बघणार आहोत. चॅनलला नवीन असाल लाईक करा. कोल्हापूर 1000 ते 4200 रुपये सरासरी, जालना 1200 ते 5000 रुपये, सोलापूर 2200 ते 4200, लासलगाव 2300 रुपये सर्वाधिक बाजारभाव, नागपूर 1800 रुपये, कळवण 1800 रुपये, चांदवड 2200 रुपये, त्यानंतर वाई 6000 रुपये, पिंपळगाव 900 ते 2700 रुपये, पिंपळगाव बसवंत 1200 ते 2800 रुपये. आज बघितलं तर जालनामध्ये 5000पर्यंत बाजारभाव गेलेले आहे. सोलापूर 4200 सर्वाधिक बाजारभाव, तर वाई 6000 रुपये सर्वाधिक बाजारभाव. महाराष्ट्रातील महत्त्वाचे कांदा मार्केटचे अपडेट, त्याचबरोबर कमी बाजारभाव, जास्त बाजारभाव, ॲव्हरेज बाजारभाव बघण्यासाठी चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा व नवीन असाल चॅनलला बेल आयकॉन दाबून तुम्ही जॉईन करू शकता. नवीन नवीन माहिती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मिळेल. धन्यवाद.